एका माणसाला पाचशे स्क्वेअर फुटाची जागा द्यायची आणि त्याच्यात त्याचं तीनशे स्क्वेअर फुटाचं घरकुल तयार होतं. ते झाडाची जागा टाळून ते प्लॉटिंग केले असते तर सरपंचांचं लोकांनी अभिनंदनच केलं असतं. वन विभागाची परवानगी न घेता त्यांनी मनमानीपणाने आणि स्वतःच्या अधिकाराचा गैरफायदा घेऊन त्या झाडाची मोठ्या प्रमाणात कत्तल केलेली आहे. हे नामदार साहेबांनी, माजी खासदार सुजय विखे यांनी स्पष्टपणे सांगितले, जी जागा वाटप करणारे त्याच्यात बेकायदेशीर राहणाऱ्या लोकांना मी कोणत्याही प्रकारची जागा द्या असं सांगणार नाही व कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीर काम मी सहन करणार नाही. त्याला मला माझ्याकडून कुणालाही पाठीशी घातल्या जाणार नाही असं माजी खासदार सुजय विखे यांनी हे स्वतः सांगितलेलं असताना इथं एवढं मोठं बेकायदेशीर काम करायला जर कोणी जर केलं असेल तर ते त्या ह्या कामाला सुजय विखे साहेब हे पाठीशी घालणार नाही असा विश्वास आम जनतेला आहे. आणि मला सुद्धा त्यांच्यावर विश्वास तो आहे की ते अशा प्रकारे कृत्य करायला कोणालाही पाठीशी घालणार नाही. तेव्हा
सावळीविहीर रुई रोडवरील सावळीविहीर वाडी येथील शेती महामंडळाच्या जागेतील ग्रामपंचायतकडे वर्ग करण्यात आलेल्या जमिनीवरील लाखो रुपये किमतीचे भल्या मोठ्या झाडांची अमानुष कत्तल गेल्या काही दिवसांपूर्वी करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर अशोक आगलावे यांसह काही ग्रामस्थांनी याबाबत वन विभागाला कळवत विनापरवानगी झाडांची कत्तल करण्यात आल्याचं निदर्शनास आणून दिल्यानंतर वन विभागानं सुद्धा तात्काळ झाडांची बेकायदेशीर करण्यात येणारी तोड थांबविली. मात्र त्यानंतर संबंधित व्यक्तींवर कोणत्याही प्रकारे कारवाई न झाल्यानं अशोक आगलावे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत तात्काळ गुन्हे दाखल करत दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी करत उपोषणाचा इशारा दिला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी सावळीविहीर वाडी येथील ग्रामपंचायतकडे वर्ग करण्यात आलेल्या शेती महामंडळाच्या जमिनीवर असलेली साठ ते सत्तर वर्षापूर्वीची भली मोठी पिंपळाची झाडे व इतर मोठमोठ्या झाडांची कत्तल करण्यात येत असल्याबाबत अशोक आगलावे व इतर ग्रामस्थांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून झाडे तोडण्याची परवानगी घेतली आहे का अशी विचारणा केली असता वन विभागानं कोणतीही पूर्व परवानगी न घेता झाडे तोडल्याचं सांगत सदर वृक्षतोड तात्काळ थांबविली व यानंतर मिळालेल्या माहितीनुसार नियमानुसार पन्नास वर्षे जुन्या झाडाबाबत झाडाच्या किमतींपेक्षा दहा पट रक्कम दंड वसुली आणि गुन्हा दाखल होणं अपेक्षित असताना मात्र संबंधितांवर कोणतीही कारवाई झाली नसल्याने अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर गुन्हा दाखल करावा. तसेच राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी देखील आपल्या भाषणांमध्ये चुकीचे काम करणारा माझा कार्यकर्ता असो किंवा माझ्यासोबत फिरणारा असो, कायद्याच्या पुढे कोणीही नाही, अधिकाऱ्यांनी देखील योग्य तीच कारवाई करावी असं स्पष्टपणे सांगितलं असल्याचं अशोक आगलावे यांनी म्हटलं असून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करावा. याचबरोबर अशोक आगलावे यांनी थेट सावळी विहीरचे सरपंच उमेश जपे यांच्यावर आरोप करत या जागेचा ताबा सध्या ग्रामपंचायतकडे असून सरपंच या गंभीर घटनेला जबाबदार असल्याचं म्हणत तात्काळ गुन्हा दाखल होऊन दंडात्मक कारवाई वन विभागानं करावी, अन्यथा उपोषणाचा इशारा दिला आहे.
सावळवीर हे गाव या राहता तालुक्यात मोठं गाव आहे. इथं पूर्वी सोमायांचा साखर कारखाना फार पूर्वीपासून होता. त्या कारखान्याच्या माध्यमातून इथं बरेचसे कामगार लोक आणि कामाच्या निमित्ताने लोकवस्ती वाढलेली आहे. आमच्या इथं दोन तीन मोठ मोठमोठ्या झोपडपट्ट्या इथं आहेत. आता नामदार विखे साहेबांनी आमच्या गावची जी गावठाण वाढीसाठी गावठाणासाठी जागेची मागणी होती, त्यांनी या गावचा सारासार विचार करून आमच्या गावाकरता साधारण पंचवीस एकर जमीन त्यांनी गावठाणाकरता दिलेली आहे.
प्रथमतः त्यांचं अभिनंदन, आभार मानतो.
आणि त्यांनी इथं एम I D सीची सुरुवात करून दिलेली आहे. नामदार साहेबांनी आमच्या गावामध्ये एक वेटरनरी महाविद्यालय कॉलेज इथं कामकाज सुरू केलेलं आहे. त्या माध्यमातून आमच्या सावळवीरचं त्यांनी खूपच चांगल्या प्रकारे अगदी आमच्या गावाचा चेहरा मोहरा बदलल अशा प्रकारे आमच्या गावासाठी त्यांनी काम केलेलं आहे. परंतु या गावठाणामध्ये जागा वाटपासाठी त्यांनी ग्रामपंचायत सावळवीर बुद्रुकला हे पंचवीस एकर जमीन दिली. त्यापैकी आत्ता मी जिथं बसलेलो आहे एकशे सतरा ब हा पूर्वी सोमायांकडून सोमायाची आणि शेती महामंडळाकडून हा ग्रामपंचायत सावळवीरला वर्ग झालेला आहे. इथं एक मोठं गोडाऊन होतं सोमायांचं, ते आणि इथले झाडं झुडं सगळं वर्ग झाल्यामुळं त्यांचा मालकी हक्काने ते ग्रामपंचायतच्या ताब्यात आलेलं आहे. त्यांनी जागा वाटप करीत असताना आता हे जे इथं झाडं होते मोठमोठेले सत्तर ऐंशी वर्षापूर्वी सोमायांनी लावलेली जे झाडं आहेत, पण इथं पूर्वीपासून लोकवस्ती होती, सोमायांचे कामगार इथं राहत होते, ते झाडं बी इथंच होते. आता ते झाडं तोडण्याचं काही कारण नव्हतं, कारण झाडं यांना प्लॉट वाटायचे होते तर एका माणसाला पाचशे स्क्वेअर फुटाची जागा द्यायची आणि त्याच्यात त्याचं तीनशे स्क्वेअर फुटाचं घरकुल तयार होतं. ते झाडाची जागा टाळून ते प्लॉटिंग केले असते तर सरपंचांचं लोकांनी अभिनंदनच केलं असतं. परंतु त्यांनी ग्रामपंचायतला विश्वासात न घेता, कोणत्याही मेंबरमध्ये चर्चा न करता, मीटिंगमध्ये विषय न घेता, कोणत्याही प्रकारच्या झाडं तोडण्याची नि निविदा न देता, कोणत्याही प्रकारचा निलाव न करता झाडाचा, वन विभागाची परवानगी न घेता त्यांनी मनमानीपणाने आणि स्वतःच्या अधिकाराचा गैरफायदा घेऊन त्या झाडाची मोठ्या प्रमाणात कत्तल केलेली आहे. हे झाडं जिथं आता मी जिथं बसलेलो आहे ते झाड तोडीत असतानाच आम्ही इथं येऊन ते झाडं बंद केले. आता वन विभागाला विचारलं तर परवानगी न घेतल्यामुळं त्यांनी तसं सांगितलं, आमची परवानगी घेतलेली नाही आणि यांनी परस्पर त्या झाडाची विक्री केलेली आहे. आता वन विभागाकडं आम्ही माहितीच्या अधिकारात त्यांच्याकडं अर्ज केलेला आहे. त्यांनी वास्तविक ह्या झाडाचं व्हॅल्युएशन किती होतं, याचं आयुष्यमान किती, त्याची किंमत काय होती आणि त्या झाडाला परवानगी त्यांनी दिली तरच ते झाडं तोडता येतात. त्यांनी अशा कोणत्याही प्रकारची कायदेशीर बाबी पूर्ण न करता मनमानीपणाने अधिकाराचा गैरफायदा घेऊन त्यांनी झाडं तोडलेले आणि मोठा भ्रष्टाचार इथं त्यांनी केलेला आहे. इथं नामदार साहेब हे ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री, ते झाडं तोडायला सांगणार नाहीत किंवा माजी खासदार सुजय विखे हे सुद्धा झाडं तोडा असं सांगणार नाही. तुम्हाला प्लॉट दिला, त्या प्लॉटच्या ते झाडाच्या शेजारी तुम्हाला घरकुलाला जागा देता आली असती ना. पुष्कळ झाडं असे विरळ विरळ झाडं झाडं काय खेटून झाडं नाही आहेत काय, एकाला खेटून झाडं येतं मग तिथं ते पाडल्याशिवाय घरकुल बसणार नाही. झाडा शेजारी पाचशे स्क्वे स्क्वेअर फुटाची जागा एकाला द्यायची तर ती जागा त्यांनी तशा प्रकारे तीनशे स्क्वेअर फुटाचं बांधकाम त्यांना करायचं असतं. तर अशा प्रकारे त्यांनी झाडाची बेकायदेशीरपणाने कत्तल केलेली.
वास्तविक वन विभागाने त्यांच्यावर <coughs> तातडीने पोलीस केस करणं गरजेचं आहे, कारण याच्या ताबा मुळात सरपंचाचा ताबा आहे या प्रॉपर्टीवर. हे झाडं सरपंचाच्या ताब्यात आलेली आहेत आणि हे झाडं त्यांनी सांगितल्याशिवाय दुसरं कोणी तोडणार नाही किंवा हे झाडं इतके छोटे नाही आहेत, सत्तर ऐंशी पूर्वीच्या वयस्कर झाडं मोठमोठाली झाडं आहेत, ते तोडायचे म्हणजे सरपंचांनी सांगितल्याशिवाय कोणताही <coughs> माणूस झाड तोडण्याचं किंवा झाडाला हात लावण्याचा प्रयत्नसुद्धा करणार नाही. तेव्हा ही हे सगळं सरपंचांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं सरपंचांनी ताबडतोब सरपंचावर उमेश साहेबराव जपे यांच्यावर वन विभागाने ताबडतोब केस दाखल केली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आणि त्यांनी वन विभागाला जे त्यांना कायद्याची चाकोरी दिलेली आहे त्याचा त्यांनी पुरेपूर वापर करून ह्या झाडाचं किती व्हॅल्युएशन होतं, त्याची किती दंडाची आकारणी होती आणि ते दंडाची आकारणी त्यांच्याकडून भरून घेऊन त्यांच्यावर पोलीस केस केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्याचप्रमाणे त्यांनी गोडाऊनसुद्धा बिगर निलाव करता विकलेलं आहे, त्याचीही चौकशी झाली पाहिजे. आणि ह्या अफरातफरीचा कुठेही त्याला पाठीशी न घालता ताबडतोब वन विभागाने त्यांच्यावर पोलीस केस करणं गरजेचं आहे. नामदार साहेब किंवा माजी खासदार सुजय विखे साहेब हे काही झाडं तोडायला सांगणार नाहीत किंवा ते अशा प्रकारे अफरातफर करायला सांगणार नाही. त्यांच्या नावाखाली कोणी चुकीच्या पद्धतीने वागत असेल तर ते काही कोणी सहन करणार नाही. त्याच्यामुळं वन विभागाला आमची विनंती आहे की त्यांनी तातडीने कायदेशीर कारवाई करावी. बरं, नामदार साहेबांनी याच्यापूर्वी स्वतःहून माजी खासदार सुजय विखे यांनी स्पष्टपणे सांगितलं, जी जागा वाटप करणार आहे त्याच्यात बेकायदेशीर राहणाऱ्या लोकांना मी कोणत्याही प्रकारची जागा द्या असं सांगणार नाही <coughs> किंवा तुम्ही अशा बेकायदेशीर लोकांना जागा देऊ नये व बे कोणत्याही प्रकारचं बेकायदेशीर काम मी सहन करणार नाही, त्याला मला माझ्याकडून कुणालाही पाठीशी घातल्या जाणार नाही असं माजी खासदार सुजय विखे यांनी हे स्वतः सांगितलेलं असताना इथं एवढं मोठं बेकायदेशीर काम करायला जर कोणी जर केलं असेल तर ते त्या ह्या कामाला सुजय विखे साहेब हे पाठीशी घालणार नाही असा विश्वास आम जनतेला आहे. आणि मला सुद्धा त्यांच्यावर विश्वास तो आहे की ते अशा प्रकारे कृत्य करायला कोणालाही पाठीशी घालणार नाही. तेव्हा कोणत्याही परिस्थितीत वन विभागाने त्यांनी ताबडतोब यांच्यावर पोलीस केस केली पाहिजे, अन्यथा आम्हाला ह्या कामाकरता उपोषणाला मला बसावं लागेल आणि जर त्यांनी कार्यवाही केली नाही तर मी एवढ्याकरता उपोषण करणार.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या दोनशे रुपयात पाचशे ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार एकाहत्तर अठ्ठावन्न तीस.